कोणी जाणू का आणि नवीन आले नाव लिहून द्या.
आज आपण उदगीर तालुक्याच्या वतीनं सर्वधर्मीय यांच्या वतीनं या ठिकाणी तहसील कार्यालयामध्ये मसाजोगचे सरपंच आदरणीय कैलासवासी संतोषांना देशमुख साहेबांचा जो निर्घृण खून करण्यात आलेला आहे, एक महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये म्हणजे बीडचा बिहार होतो काय की, पण त्याच्यापेक्षा पलीकडची ही क्रूर हत्या आहे. आणि या हत्याकांडामध्ये जे काही आरोपी आहेत ते सन्माननीय मंत्री धनंजयजी मुंडे साहेबांचे सर्व समर्थक आहेत, त्यांच्यासोबत काम करणारे आहेत. म्हणून धनंजय मुंडे साहेबांचा राजीनामा कशासाठी पाहिजे, त्याचं कारण काय, तर संविधानिक पदावर एक मंत्री राहून त्यांच्या सहकार्यांची चौकशी त्यामध्ये पारदर्शीपणानं होणार नाही याची भीती समा महाराष्ट्रातल्या जनतेला आहे. म्हणून धनंजय मुंडे साहेब, तुमचा हात कशात नसेल तर विनंती आहे, थोडी जरी तुम्हाला म्हणजे या हत्येमध्ये नैतिक बाब जर तुम्हाला जर स्वीकारत असाल तर तुम्ही स्वतःहून राजीनामा द्यायला पाहिजे. कारण आपण पाहिलेलं आहे कैलासवासी विलासरावजी देशमुख साहेब त्या ठिकाणी एक डायरेक्टरसोबत होता, त्यांनी नैतिकता सांभाळून त्या ठिकाणी त्यांना काहीच म्हणायचं नव्हतं, बोललेही नव्हते, परंतु महाराष्ट्रातल्या जनतेने आवाज उठवला आणि त्यांनी राजीनामा दिलेला आहे. आर आर पाटलांच्या बाबतीमध्ये तेच झालेलं आहे. असे अनेक मुख्यमंत्री होऊन गेले, ते कुठंतरी त्यांना म्हणजे राजीनामा द्यावा असं वाटलं, जनतेच्या भावना भडकलेल्या आहेत, आपल्या विरोधात आहेत आणि निपक्षपणे तुम्हाला जर मंत्री व्हायचं असेल तर तुम्ही दोन महिन्यासाठी राजीनामा द्या, तुमची चौकशी होऊ द्या आणि मग त्यानंतर तुम्ही चौकशीमध्ये जर कुठंच काही आढळून आला नाही तर शंभर टक्के तुम्ही मंत्री व्हा, मुख्यमंत्री व्हा, आमचं काही म्हणणं नाही. परंतु तुम्ही स्वतः या ठिकाणी तुमची नैतिकता स्वीकारून तुमच्या बीड जिल्ह्यामधला एक सरपंच जे होतकरू सरपंच आहे त्याची हत्या झालेली आहे, म्हणून याची नैतिक जबाबदारी तुम्ही स्वीकारून तुम्ही राजीनामा द्या आणि चौकशीला सर्वांना समोर या. आता एक आरोपी अजूनसुद्धा महिना होऊन गेला तरीसुद्धा सापडत नाही. एस आय टी नेमलेले आहे, सी आय डीचे एक अधिकारी नेमलेले आहेत, परंतु मुंडे साहेब तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करताय, तुम्ही ज्या सरकारमध्ये मंत्री म्हणून काम करताय, मी गृहमंत्र्यांना मुख्यमंत्र्यांना माझं एक उदगीरकरांच्या वतीनं जाहीर आव्हान आहे, तुम्ही त्या ठिकाणी अधिकारी म्हणून कुणाची नेमणूक केलेली आहे? वाल्मिक कराडसोबत ज्याचे फोटो आहेत आणि त्या वाल्मिक कराडची चौकशी चालू आहे आणि त्याचे अधिकारी जर त्यांचे मित्र असतील तर ही चौकशी चांगली प चांगल्या पद्धतीनं पारदर्शी पद्धतीनं होणार नाही. म्हणून आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, जनतेच्या भावना तुम्ही उद्रेक न होता आज मुख्यमंत्र्यांना आपण या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. महाराष्ट्रातून मोर्चे निघत आहेत, तमाम या ठिकाणी आमदार बोलत आहेत, खासदार बोलत आहेत, म्हणून यांचं मान ठेवून कुठंतरी तुम्ही स्वतःहून नैतिकतेनं राजीनामा द्या. देत नसतील तर अजितदादांना माझं या ठिकाणी आव्हान आहे, तुम्ही त्यांचा राजीनामा स्वीकारा आणि चौकशीला त्यांना सामोरं करा. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे. म्हणून आया पर आत्ता आपण पाहिलेलं आहे, आदरणीय आमचे नेते मराठ्यांचे क्रांती सूर्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्यावरती पोलीस स्टेशनला कोणी कोणी उठतं आणि गुन्हे दाखल करतंय. अरे कोणतं वाक्य होतं त्यांचं? संतोषांना देशमुख यांच्या कुटुंबियाला न्याय देण्यासाठी ते त्या ठिकाणी सातत्याने लढा देत आहेत आणि तुम्ही त्यांना धमक्या देताय आणि त्यांनी वाक्य बोललं, जर धमक्या दिले तर धनंजय मुंडेला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, अशा पद्धतीची वाक्य अनेक आत्तापर्यंत नेत्यांनी बोललेले आहेत.
आणि मग पंकजाने दसरा मेळाव्यामध्ये काय बोलल्या होत्या? आता कोयते घासून ठेवा. आणि तुमच्या त्या वाक्यामुळं आमच्या एका भावाचा बळी गेलेला आहे. तुम्ही कोयते घासून ठेवा हे चेतावणीखोर वाक्य केल्यामुळं, म्हणून याची नैतिकता देऊन तुम्ही सुद्धा राजीनामा द्यायला पाहिजे असं मी या ठिकाणी ठामपणे म्हणतोय. मग तुमच्यावर का गुन्हे दाखल करू नये? पण आम्ही जातीचं राजकारण केलं नाही, आम्ही कुठल्याच द्वेषांपोटी या ठिकाणी आलो नाही. अतिशय क्रूर हत्या छत्रपती संभाजी महाराजाच्या नंतर त्यांची मी या ठिकाणी त्यांची तुलना मी संतोष अण्णासोबत करणार नाही, परंतु महाराष्ट्रातली दुसरी हत्या जर आम्ही कुठली पाहिली आहे तर ती संतोषदादाच्या रूपानं पाहिलेली आहे. म्हणून या चौकशीसाठी सर्वांना या निष्क्रिय आणि निष्पाप म मनाने तुम्ही चौकशी करा आणि याची चौकशी झाल्यानंतर हा कोर्टामध्ये फास्टॅग कोर्टामध्ये खटला चालवून या आरोपींना ताबडतोब तुम्ही फाशी शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा या महाराष्ट्रातला तमाम समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. कारण जनतेचा उद्रेक जर झाला तर तुम्हाला पळता बैल थोडी होईल. मी उदगीरकरांच्या वतीनं तुम्हाला मी हात जोडून विनंती करतो की जनतेचा तुम्ही अंत पाहू नका. धन्यवाद.